महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. रविवार हा प्रचाराचा सुपर संडे ठरला. पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून प्रचाराला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी अंतिम टप्प्यात प्रचाराची पूर्ण ताकद पणाला लावली आहे. प्रत्येक प्रभागात सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत प्रचारसभा, बैठका, पदयात्रा, घराघरात संपर्क आणि मतदारांशी थेट संवाद सुरू आहे. एकोणतीस महापालिकांच्या सर्वच प्रभागांमध्ये लढत अत्यंत चुरशीची बनत चालली आहे. काही प्रभागांमध्ये ही लढत बहुरंगी तर काही ठिकाणी तिरंगी आणि चौरंगी स्वरूपाची झाली आहे. त्यामुळे प्रचारात कमालीची रंगत निर्माण झाली आहे. हाय व्होल्टेज ठरणाऱ्या प्रभागांमध्ये तणाव आहे. आरोप प्रत्यारोप, विकास कामांचे दावे आणि राजकीय समीकरणांची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात उमेदवारांकडून विकास कामांचा लेखाजोखा मांडला जातोय. पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, वाहतूक आणि स्मार्ट शहरासंबंधी योजना हे मुद्दे प्रचारात केंद्रस्थानी बनलेत. काही प्रभागांमध्ये स्थानिक प्रश्न तर काही ठिकाणी नेतृत्व आणि सत्तेचा मुद्दा अधिक ठळकपणे पुढे येतोय. आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण तापलंय. रविवार दिनांक अकरा जानेवारी हा दिवस प्रचाराचा सुपर संडे ठरलाय. उमेदवारांनी रविवार हा सार्वजनिक सुट्टीच्या दिवसाचा प्रचारासाठी चांगलाच उपयोग करून घेतलाय. सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत प्रचार सुरू होता. महापालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास आधी जाहीर प्रचार बंद होणार आहे. त्यामुळे जाहीर प्रचारास आता अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे उर्वरित वेळेत मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वच पक्ष आणि उमेदवार धडपडताना दिसतात. कोणत्या प्रभागात कोण बाजी मारणार, सत्ता कोणाच्या हाती जाणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.